काय म्हणताय बापू, काय करता?
का मकवान काढायचं की मी काढणार नाही काय नाही.
यायचंय की.
हा आणतो आता येताना एक वज आणि आज चार पाच वजी काढा दोघी मिळून.
हा काढून ठेवलेलं आणताना. हां बर बर.
लय सुखाचं बी बघू नका. हा
मग ते सुखाचं म्हणजे काय?
तुम्ही अरे सावलीला हित ना हाला ना तुम्ही न सुखाचं म्हणजे
मग आता ते कोण बांधायचं? तसंच पडलं तिथं बाजव.
हे असं बोलायचं.
आता तुम्ही बांधा ना या.
मला येतं बांधाय,
आणि मग आम्ही बांधलं तर तुम्हाला ती पटा नाही.
माझ्या माग का काम असतं ओ, काय सांगू तुम्हाला.
<laughs>
आणि ह्यांचं दुसरंच दसकाट येतं माग. कोणाला काय म्हणावं हे सुचत नाही.
कशाला काय म्हणता?
काम सांगणारी लय झाले ती मला, आणि मी कुणाला सांगित नाही.
हो की. आणि मला नाही सांगत.
काय सांगतो तुला, कापड धुया सांगतो.
आणि आता लोज काढायचं.
मग वज तो काढलं पाहिजे, तुझं काम आहे ती, मला नाही काढता येत.
हो ना, घ्या घेऊन मग.
हा चला येतो हो,
येतो आम्ही अण्णाला घेऊन.
या तिकडे जायचं आज. चला अजून
बघू की आता कसं होतंय. अजून ती लसूण वर अडकवायचा राहिलाय, बांधायचा राहिलाय.
राहून दे आजच्या दिवस.
आणि उद्या नाही होत.
का
उद्या तिकडं आका दिवस जाईन रामनवमीचा.
कुठं आज काढा काय आहे ती मकवान. उद्या मला लय काम आहे, ती दंडन तीन वडायच्या ते.
बर बर, लय काम असतं तुम्हाला, असून द्या. सगळेजण जेवण करायला या. सगळ्यांना शुभ दुपार. बापू गेला आमचं थोडं बडा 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 करून कसं तुम्हाला बरं वाटलं पाहिजे बापूने बडा बडा केल्यावर, म्हणून म्हणलं चला थोडं बापूंचं दाखवा.
मग काय.
आमची सकाळ धरून चूल पेटलेली इजावलीच नाही, आम्ही कंस भाजतोय. आमच्या घरच्याच मकाची कंस आहेत. ही इकली बरं का पण मका अजून एक एक एकर इकला आणि एक एकर आहे अजून, दोन्ही द्यायच्या ती.
हम्म.
आत्या म्हणल्या असत्या चला कंसच भाजून खावा, तो भूक लागली, भाकरी झाल्यात मस्तपैकी बाजरीच्या. तर जेवायलाच बसलूया. एक पाच मिनिटात पोरं येतेलीच आमची. हम्म
आजे काय चाललंय हे?
ते पण मी कुटाणा चाललाय लसणाचं, काय करायचं?
लस काय बांधायचं म्हणते त्याला?
लसूण
अ, त्याला काहीतरी नाव आहे ना?
वलन.
हा वलन.
वलन बांधायची. बरं आता तू लसूण दे माझ्या हातात. तेवढा मी पडली होती.
इथं असा एवढा लावलाय. ह्या घरात सगळा लसणाचाच वास सुटलाय.
हा दे. त्याला गावरान लसूण म्हणते दादा. गावरान लसणाचा नियमच आहे तसा, वासच येतो त्याचा.
घे बरं माझ्या हातात आता.
उरकलं का?
उरकलं.
कुठं जायचंय आता?
आता कीर्तनाला
कीर्तन इतक्या लवकर?
पण खिणा बरे. आता तराट मध्ये जायचं, तू नाही जायचं होय.
मी कधी संध्याकाळी आठ वाजता येणार, आता सात वाजल्या तर सहा
असं होय. तुमचं काय लागा बापल्या काय तुमच्या नादी लागून जमतोय लगे खुललं.
नाही खुडलं. हेच ठेवतो व्हिडिओत बघा.
होय.
बापू सगळं व्हिडिओ बघते आणि तुमच्या सगळ्या कमेंट वाचत बसते. तर रात्री काय बापूंना झोपता नाही काम?
मला ही अशी ते मी असतो दाऱ्यावर.
आणि तुम्ही झोपायचं म्हणला
हम्म.
बापू एवढं पाच दिवस झाला दार इथं आणि त्यातलं कालच एक दिवस दार गेलाय तुम्ही.
दोन्ही घे बर का माझा जेर घे भरून.
हो, ही द्यावं तिथला कप. अण्णा कप देतो का नाही काहीतरी?
तुमचं काय चाललंय?
आणि भाकरी तुम्हाला
भाकरी कर की रेशमा मग गोट्याला काय मारते का?
नाही, ते गोटमला आहे त्याला आहे शिळ.
नका असा ना शिळच मग असू दे मला.
हो का यात वांग
असू
भाकरी किती
बापू आता म्हणल्यात मी नाही येणार सप्त्याला, मी चाललोय दुसरीकडं.
मला हे भुकाच नाही तर अगं ते घे पोळते.
चालतंय.
नाही गार चाय नाही ग- गरम घ्या.
भाकरी असल्या
या चहा प्यायला आता वाजल्या सहा, टेम्पो हालेल
जमा केली.
खोकली जाते पात्र्या कपाळाची बोल.
आजे
पडलंय टिकली पडली.
हे अशी बोलती
बाजे बाप
नका काय पण बोलत जाऊ.
अरे काय बोलायचं तिथं दिसत कसं
हा
आजे टेम्पो आला
हाय म्हणते अजून
अजून डोकं
एक तास आहे नको हे करू.
बापू
अजून डोकं हिरवायचंय घ्या.
कवा इचेर इचेर असू द्या पदशीर चाललंय ते तोंड सुद्धा
हा काय पद्धतशीर चाललंय?
असं बोलून पद्धतशीर चाललंय आमचं.
करीना तिकडे.
आमचा एक शब्द
आजीला असं बोललो की पटत नाही बापू मुदा म्हणून तसं बोलतात आजीला चिरडो आहे.
नाही बापूचा शेणच वाया जात नाही.
नाही अहो कसं विनोदाने बोललं पाहिजे हो, म्हणजे हसून खेळून असा अटॅक येत नाही.
येणं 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 करून माणसं मरायची इकडं औषध पिऊन.
नाही मी का निहार राहतो हो.
तुम्ही राहता नेर पण आमची वाट लावता तुम्ही.
चहा पे कोणाची तुम्ही तर यायला लावलं मला ते आण वजन आण काय ना दोन वजे आणली एक काढून ठेवले सकाळ.
तुम्ही यायला लावलं का आम्या?
थांब.
तुम्ही बसली होती मकली तर तुम्ही हाका मारू मारू.
हा या चहा प्यायला काय नाही मस्त.
हम्म
तुमचं कसं चाललंय आता?
हा चहा प्यायला या बापूच बागारात चहा प्यायला
तिकडे कर की तोड.
नको आता माझी टिकली पडली.
हे राहू दे परत लाव अण्णा परत काढ जातानी.
बरं असून द्या.
भाऊजी काकाला
काय केली भाजी? वास येतोय लय.
भाजी वय डाळ कांदा
हर्षच ती अजून
लय दिवसात न केली म्हणूनच वास आला.
पप्पांना केली. पप्पा नाही प्यायचं आपल्या बरोबर. आता आजच्या दिवस
आपण काय टेम्पो जायचं का आता?
नाही कुठे जाऊ अजून माझं उरकायचं, धार काढायची. धार ही काढल्याशिवाय कुठं जायला येत नाही.
आवरायचं, पप्पाला जेवायला जायचं, मग जायचं.
हम्म पप्पा नाही यायचं.
टेम्पो हलतो सातलाच, म्हणजे अजून अर्ध्या तासात तर टेम्पो हलणार आहे.
टेम्पो हलून आता वर
आणि मग इतक्या लवकर उरकत नाही आणि उरकून जायचं म्हणल्यावर तुम्ही गुरांच्या धारण ती तशाच राहतात का मग ते उरकून मग मागणं जायचं गाडी.
गाई नाही धार देत दाद्या अंधार पडल्या. हा म्हणून चाललंय सगळं.
पप्पा आहेत बाहेर. पप्पा काय करताय?
काय करतात पप्पा?
व्हिडिओ काढते.
काय नाही असंच जाऊन द्या, फोन आलाय त्यांना, असू दे.
डाळ कांदा केलाय. कांदा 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 डाळ टाकली म्हणजे डाळ कांदा. कांदा मस्तपैकी चिरला, त्यात डाळ, परत न तिखट, मीठ, थोडं शेंगदाण्याचा कूट. एकदा करून बघा, फक्त जास्त कांदा घ्यायचा आणि डाळ थोडी. हरभऱ्याची डाळ भिजाय घालून करायचा किंवा मग मु मटकीची किंवा मुगाची. बरेच जण करत असतात. तसं माझं पण चाललंय आता. दोन तीन भाकरी केल्या, भाजी केली. आता बाहेरचा आवाज, भांडी घासून तर बापू येते. आम्ही बापू अण्णा मागणं जातो. होय अण्णा, ही जातोय.
हम्म
बापू येतात का नाही? आजच्या दिवस आहे,
बापू नाही आले, आपण दोघं जाऊ का ना?
आजच्या दिवस आहे अण्णा, परत कशाला कोण जाते? रोज कामच आहे, नाही तरी सारखं कामच करावं लागतंय. कधीतरी देवाचं पण केलं पाहिजे, लय नाही पण थोडं तरी. काय झालं? तुझी चप्पल तिकडे आणू वाट्यावर, झाडाच्या वाट्याच्या पुढं झाडाच्या जावा. पोरीचं सगळ्या नटून ठटून चालले, आधी जात आधी बरं. टेम्पो इथला जातो ना आमच्या चुलत दिराचा.
काय दे मला.
द्राक्षी खाती इथं. ज्ञानूच्या मैत्रिणी दिली द्राक्षी. ज्ञानूच्या मैत्रिणीने द्राक्षी दिली ती, शाळेतली मैत्रीण. हा नाही गेल त्या. धुवून खा की, औषध मारलेलं असतं द्राक्षीवर. धुवून खाती का? आणि रोज त्याच फ्रॉक शिक्का ठोकलाय. दुसरी कपडे घालायचेच नाही असं ठरवलंय हाय ना? तेवढीच फ्रॉक घालायची फक्त. का म्हणून दुसऱ्याला काय होतं घातल्या?
नवी कपडे ते लगेच जुनी करते, घालतच नाही.
नाही नाही, तिचं ते
नवी कपडे आणले का जुन्याला हात लावत नाही, नवीच घालणार.
नाही, तिचं तसंच असतं.
घरी पण तीच आणि कुठं जाताना तीच. मी जुनी घालतो, मी नवी नाही घालत.
अण्णाचीच बहीण आहे बाया ती. अण्णाला आमच्या नवे कपडे घालू वाटत नाही आणि हिला जुने घालू वाटत नाही. होय अण्णा,
ती नवे कपड्यातलं हे होतं,
काय होतं?
ते सांगता नाही पण वेगळंच वाटतं.
हा, धुतल्या वाईज
म्हणजे असं एकदा धुतल्या मग ती अशी हे होते.
मऊ पडते ते. हम्म, बरोबर आहे तुझं. नाही तर आतनं टोचल्यागत होतं. असू द्या सगळ्यांना. बघा, रात्री आता अंधार पडायला लागलाय, संध्याकाळची वेळ झाली आणि आमची मांजर काय वरडायची बंद व्हाय नाही. आता काय करू आता मांजराला मी? आता कुठनं आणू आणि कुठनं आणू आता पिलू?
कुठला बोका आला काय माहित, आणि तिने तिच्या
आणि काय करू आता, काय करू आता? गेल्या वेळेस पण असंच झालं, एकच झालं आणि कशाने खाल्लं माहितीच नाही.
आणि ह्या वेळेस आता झालं आणि बोका घरात आला आणि त्याला मारून न गेला.
काय झालं तीच कळलं नाही.
आपल्याला असं बारीक चांगलं पिलूच आणायचंय, ते जवळ येत नाही जास्त मांजर.
जवळ कशाला आलं पाहिजे दाद्या मांजर?
हा असं मांडी बिंडी उचला गेलं की असं हे करतं.
हम्म, असू दे. बापू गेलं बाई,
जेव्हा त्याला भाकरी टाकायची तेव्हा ते गेलो.
बापू गेलं का? गेलं बाई. बापूची बडबड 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 बंदच नसते. व्हिडिओ चालू केला बापू सगळं दुसरं सांगत असतात काय.
राव
बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. पायऱ्या पडू.